उन्हाळा असो की हिवाळा, महिला या मेकअप करतातच. मार्केटमध्ये मिळणारे विविध मेकअप प्रोडक्ट्स आपण घरी आणतो, पण त्यांची देखभाल करण्यास मात्र विसरतो. मेकअप प्रोडक्ट्सची काळजी न घेतल्यास त्याने त्वचेला हानी पोहोचण्याचीही शक्यता असते. आता तर उन्हाचा तडाखा सुरू आहे. फ्रिजमध्ये ठेवलेलं अन्नपदार्थही खराब होतं, तर मेकअप प्रोडक्ट तर लांबच. त्यामुळे उन्हाळ्यात मेकअप प्रोडक्ट योग्यरित्या ठेवलं गेलं तरच ते जास्त काळ टिकू शकतात. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण मेकअप प्रोडक्ट्स उन्हाळ्यात जर तुम्ही फ्रिजमध्ये ठेवलेत तर ते दीर्घकाळ टिकतात. जाणून घेऊयात तुम्हाला कोणते मेकअप प्रोडक्ट दीर्घकाळ टिकवण्यासाठी फ्रिजमध्ये ठेवायचे. परफ्यूम. उन्हाळ्यात परफ्यूमचा वापर जास्त प्रमाणात होतो. उन्हाळ्यात येणाऱ्या घामाची दुर्गंधी येऊ नये यासाठी परफ्यूमचा वापर केला जातो, पण काही वेळानंतर परफ्यूमचा स्मेल निघून जातो. परफ्यूमचा स्मेल दीर्घकाळ न टिकण्याला तो बाहेर उच्च तापमानात ठेवणं हे त्याचं मुख्य कारण ठरतं. पण जर तुम्ही परफ्यूम फ्रिजमध्ये ठेवला तर तो जास्त काळ टिकू शकतो. लिपस्टिक. लिपस्टिक महिला दररोज लावतात, पण उन्हाळ्यात त्या बाहेर ठेवल्यास लिपस्टिक कधी कधी वितळू लागतात, ज्याने त्या खराब होतात. पण जर फ्रिजमध्ये लिपस्टिक तुम्ही ठेवली तर ती वितळणारही नाही आणि खराब होण्याची भीतीही नाही. नेलपॉलिश. फ्रिजमध्ये नेलपॉलिश ठेवल्याने त्या चिकट राहतात, पण फ्रिजमध्ये बाहेर काढल्यानंतर काही वेळाने त्या लावल्यास त्याचा चिकटपणा निघून जातो. म्हणूनच नेलपॉलिश दीर्घकाळ टिकवण्यासाठी फ्रिजमध्ये ठेवायला विसरू नका. Sunscreen lotion. उन्हाळ्यात त्वचेचं अतिनील किरणांपासून संरक्षण करण्यासाठी सनस्क्रीनचा वापर केला जातो, पण जर ते जास्त काळ बाहेर ठेवलं तर त्याची संरक्षणाची पातळी कमी होऊ लागते, ज्यामुळे त्वचेला हानी देखील पोहोचू शकते. यासाठी फ्रिजमध्ये सनस्क्रीन लोशन तुम्ही ठेवायला हवं. टोनर. त्वचा सुंदर बनवण्यासाठी स्त्रिया टोनर वापरतात, जे रेफ्रिजरेटरमध्ये ठेवणं आवश्यक असतं, जेणेकरून ते त्वचेचं योग्यरित्या संरक्षण करू शकेल. कोरफड जेल. ॲलोवेरा जेल त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे, पण बाहेर गरम तापमानात ते ठेवल्यास त्याचा परिणाम कमी होऊ लागतो. यासाठी कोरफड जेल फ्रिजमध्ये अवश्य ठेवावं. याने त्याचं आयुष्य तर वाढतेच, शिवाय तुम्हाला थंडावा देखील मिळतो. मस्कारा. डोळे सुशोभित करण्यासाठी वापरला जाणारा मस्कारा जास्त काळ टिकू शकत नाही, कारण गरम तापमानात ठेवल्यास त्यात बॅक्टेरिया वाढण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे ते फ्रिजमध्ये तुम्ही ठेवू शकता. मस्कारा टिकवण्याचा सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे तो दर तीन महिन्यानंतर बदलायला विसरू नका. तुम्हाला या ब्युटी टिप कशा वाटल्या आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.